रिक्षा चालक, केबल किंग, अपक्ष आमदार आणि मग भाजप आमदार. उल्हासनगरच्या गोळीबार घटनेनंतर चर्चेत आलेले गणपत गायकवाड राजकारणात येण्याआधी काय करायचे? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गणपत गायकवाड नेमके कोण? थेट पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केल्यानं आमदार गणपत गायकवाड उर्फ केबल किंग चांगले चर्चेत आले आहेत. एकेकाळी गणपत गायकवाड हे रिक्षा चालवायचे, त्यानंतर ते केबल व्यवसायात उतरले. लोकांना केबल कनेक्शन फुकटात वाटण्याची स्ट्रॅटर्जी गायकवाडांनी वापरली आणि मग लोकांनीही त्यांना भरभरून मतं दिली. 2009 मध्ये गणपत गायकवाड हे आमदार झाले. रिक्षा चालक ते भाजपचे आमदार. गणपत गायकवाड विधानसभेत कल्याण पूर्व मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. गायकवाड हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असल्याचं मानलं जातं. गणपत गायकवाड हे 2009 पासून आमदार आहेत. 2009 मध्ये शिवसेनेच्या उमेदवाराचा 24,486 मतांनी पराभव करत गायकवाड पहिल्यांदा आमदार झाले. त्यावेळी ते अपक्ष लढले होते. 2014 मध्ये गणपत गायकवाड यांनी पुन्हा अपक्ष निवडणूक लढवली. त्यावेळी शिवसेना भाजपची युती तुटली होती. या निवडणुकीत गायकवाड यांनी सेनेच्या उमेदवाराचा 746 मतांनी पराभव केला आणि दुसऱ्यांदा विधानसभा गाठली. 2019 मध्ये गायकवाड भाजपच्या तिकिटावर लढले. त्यांनी अपक्ष उमेदवार धनंजय बोदारे यांचा 12,257 मतांनी पराभव केला. गणपत गायकवाड हे उद्योजक म्हणून ओळखले जातात. टीव्ही केबल आणि रिअल इस्टेटमध्ये त्यांचं नाव अग्रस्थानी आहे. मात्र 2016 मध्ये त्यांची केबल कंपनी सील करण्यात आली होती. कर थकवणे, माहिती लपवणे असा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. 2021 मध्ये लसीकरण केंद्रावर अरेरावी करतानाचा त्यांचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. काही महिन्यांपूर्वी आमदार महोदयांनी पाणी प्रश्नावरून अधिकाऱ्याला शिवीगाळ केल्याचाही व्हिडिओ समोर आला होता. गणपत यांचा मुलगा वैभव गायकवाड भाजपमध्ये कल्याण जिल्हा युवक अध्यक्ष पदावर आहे. स्थानिकांच्या जमिनी बळकावल्याचा गायकवाड कुटुंबियांवर आरोप आहे. गायकवाड कुटुंबियांचा शिंदे गटासोबतचा वादही अनेकदा चर्चेत येतो. लेकासोबत नडला म्हणून आमदाराने गोळ्या झाडल्या. जमिनीच्या वादावरून दोन्ही गटात बाचाबाची झाली. यावेळी आमदार महोदयांना संताप अनावर झाला आणि त्यांनी महेश गायकवाडांवर गोळ्या झाडल्या. आपल्या लेकाला धक्काबुक्की झाली म्हणून त्यांनी हे कृत्य केलं असा कबुली जबाब त्यांनी पोलिसांना दिलाय. जमीन बळकावल्याचा आरोप.
गणपत गायकवाड त्यांनी गुजरातीला जागा द्यायला घेतली, यासाठी आम्ही याला निवडून आणतो. महारवतनी जागा आहे आमची ना, याला दरवर्षी आम्ही यासाठी निवडून आणतो का?
महारवतनाची जागा आहे ना, दादागिरी करून यांनी कंपाऊंड घालायला बसले तिथं. त्या गुजरात्याला जागा दिल्या यांनी. हा नवीन नवीन बिल्डरमध्ये टाकतो, टोकन देत्यान ना, फसवणूक चालू केली यांनी आमची.
ना फसवणूक चालू घेतली आहे आमची.
आणि आता आमच्या हद्द आमच्या बाजूनी झाली होती. 3 दिवसात वकिलाला
बलजबरी करून करून घ्यायला करायला घेतले यांनी कंपाऊंड.
वकिलामार्फत त्यांनी आमच्याकडचे सगळे कागदपत्र त्याच्या नावावर करून घेतले.
केल्या ना यो सातबारा फिरवले खोटेपणाने या गणपतनी. याला ही या यो मतं मागायला येतो, बोलतो माझे कोण पैसे घेता, असं यो आता आमच्यावर खोटा आरोप करतो यो गणपत शेठ.
बळजबरी करून घेतले कंपाऊंड करायला. वाट.
महिलांच्या आरोपाचा हा व्हिडिओ 2 दिवसांपूर्वीचा आहे. मात्र गणपत गायकवाड यांच्या विरोधात असलेला हा रोष आता वाढत गेला तर आश्चर्य वाटायला नको. Bureau report, Saam TV news, Kalyan.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.